कोकणातील निसर्गाला भुरळ घालणारे म्हणजे येथील समुद्रकिनारे आणि या समुद्रकिनाऱ्यावरती वाढते असे हे पर्यटक. असाच एक समुद्रकिनारा म्हणजे गुहागर. वाढत्या पर्यटकांमुळेच या ठिकाणी गुहागरमध्ये डेव्हलपमेंटही होत आहे आणि या वाढत्या पर्यटकांमुळे जर आपल्याला हॅाटेल, रेस्टॅारंट किंवा होमस्टेसारखे प्रोजेक्ट जर या चिपळूण गुहागर हायवेवरती करायचे असतील तर ही आजची प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी आणलेली आहे, जी आहे मुढंर या गावी, तालुका गुहागरमध्ये. गुहागर बीचपासून फक्त तेरा किलोमीटर अलीकडेच चिपळूण गुहागर हायवेवरती आजची ही आपली प्रॉपर्टी आहे. हॅाटेल, रेस्टॅारंट किंवा होमस्टेसाठी हा एक आजचा उत्तम पर्याय तुमच्यासाठी ठरणार आहे. बागायती अशी ही बिनशेती जागा आहे, जिचा एरिया आहे एकवीस गुंठे. काही भाग हा मोकळा आहे, ज्या ठिकाणी आपण बांधकाम करू शकतो. चिपळूणपासून फक्त सदतीस किलोमीटर इतक्या अंतरावरती चिपळूण गुहागर हायवेला लगतच असलेली ही आपली एन ए प्रॉपर्टी आणि इथून पुढे तीन किलोमीटरवरती शृंगारतळीची मोठी बाजारपेठ आहे. तसेच या प्रॉपर्टीपासून तेरा किलोमीटरवरती गुहागर बीच. ही एक क्लास वन सिंगल ओनर आणि सिंगल सातबारा असलेली एकवीस गुंठ्याची बिनशेती जागा आहे. या जागेमध्ये तुम्हाला नारळ, आंबा, काजू, फणस अशी फळझाडे पाहायला मिळतील. त्यामुळे ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा आणि अजूनसुद्धा आपल्या WE R Kokan चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा आहे चिपळूण गुहागर हायवे आणि या हायवेला लागून असलेला आपला प्लॉट. दीडशे फुटाचा फ्रंटेज आणि व्हिडिओमध्ये दाखवलेला हा जागेचा शेप. मोठा असा सिमेंट रोड. चिपळूणवरून गुहागरकडे जातानाच हा आपला प्लॉट आहे. दीडशे फुटाचा फ्रंटेज आणि पूर्णपणे टेबल असलेला, जागेला कंपाऊंड तेही चिऱ्याचे आणि जागेमध्ये असलेली फळझाडे, ज्यामध्ये तुम्हाला नारळ पंचवीस, तर हापूस आंबा कलमाची दोन आणि काजूची सोळा. त्याचप्रमाणे एक मोठे फणसाचे झाडसुद्धा आहे. तसेच जागेमध्ये बोरवेल आणि एक मीटर केबिनसुद्धा आहे, तीसुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत. जागेचा शेप तुम्ही सुरुवातीला पाहिलाच असेल, तो आपण ड्रोन शॉटने दाखवलेला आहे. संपूर्ण जागेला चिऱ्याचे कंपाऊंड असून हद्दीवरती लागवड केलेली आहे, तीही फळझाडांची, तर काही भागामध्ये काजूची आणि काही भाग हा मोकळा ठेवलेला आहे. या मोकळ्या ठेवलेल्या भागामध्ये आपण बांधकाम करू शकतो. जागेमधील झाडे ही लागती आहेत. काजू, फणस, आंबा किंवा नारळ ही सर्व झाडांना चांगलेच फळ मिळते. जागेमध्ये असलेला मोकळा पॅसेज या ठिकाणी आपण आपले कन्स्ट्रक्शन करू शकतो, ज्यामध्ये तुम्हाला हॉटेलसाठी किंवा रेस्टॉरंटसाठी तसेच होमस्टे अशा प्रकारचे काही प्रोजेक्ट करता येऊ शकतात. ही जागा क्लास वन असून एकवीस गुंठ्याची बिनशेती जागा आहे. जागेमध्ये बोरवेलसुद्धा आहे, त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला पाण्याचा प्रश्नसुद्धा उद्भवणार नाही. इलेक्ट्रिसिटीसुद्धा आपल्या या प्रोजेक्टमध्ये घेतलेली आहे. तर अशा या प्लॉटमध्ये तुम्ही इंटरेस्टेड असाल आणि कमर्शियल पर्पजसाठी तुम्ही या प्रॉपर्टीचा वापर करणार असाल तर नक्कीच आम्हाला कॉल करा. या प्रॉपर्टीचा रेट आहे तीन लाख पन्नास हजार रुपये पर गुंठा व तो थोडाफार निगोशिएबलसुद्धा आहे. रत्नागिरी जिल्ह्यामधीलच गुहागर तालुक्यातील मुढंर या गावी हायवे टच असलेला हा प्लॉट आणि या प्लॉटमध्ये तुम्ही इंटरेस्टेड असाल तर नक्कीच आम्हाला कळवा. आणि अजून तुम्ही WE R Kokanला subscribe केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.